आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. W W W dot Plainfield C S dot com. हा धडा आहे रविवारी सव्वीस मे दोन हजार चोवीस. विषय: आत्मा आणि शरीर. सोनेरी मजकूर. रोमकरांस. प्रत्येकाने वरिष्ठ अधिकाऱ्याच्या अधीन असावे, कारण देवाने नेमल्यावाचून अधिकार स्थापित होत नाही व जे आहोत ते देवाने नेमलेले आहेत. उत्तरदायी वाचन. मत्तय. तेव्हापासून येशू ख्रिस्त आपल्या शिष्यांस दाखवू लागला की, आपण यरूशलेमला जावे आणि वडील यहुदी नेते व मुख्य याजक आणि नियमशास्त्राचे शिक्षक यांच्याकडून पुष्कळ दुःखे सोसावी व जीवे मारले जावे व तिसऱ्या दिवशी पुन्हा उठविले जावे याचे अगत्य आहे. तेव्हा पेत्राने त्याला जवळ घेऊन निषेध करून म्हटले, प्रभू, या गोष्टीपासून देव तुझी सुटका करो. या गोष्टी तुझ्या बाबतीत कधीही घडणार नाहीत. परंतु तो वळून पेत्राला म्हणाला, अरे सैताना, माझ्यामागे हो. तू मला अडखळण आहेस. कारण तू देवाच्या गोष्टींकडे लक्ष लावीत नाहीस तर मनुष्यांच्या गोष्टींकडे लक्ष लावतोस. तेव्हा येशूने आपल्या शिष्यांस म्हटले, जर कोणी माझ्या मागे येऊ इच्छित असेल तर त्याने स्वतःला नाकारावे आणि आपला वधस्तंभ उचलून घ्यावा व माझ्यामागे यावे. कारण जो कोणी आपला जीव वाचवू इच्छितो तो त्याला गमावील, पण जो माझ्याकरिता आपला जीव गमावील तो त्याला मिळवील. जर मनुष्याने सर्व जग मिळविले आणि अनंतकालिक जीवन गमावले तर त्याला काय लाभ? किंवा मनुष्य आपल्या जीवाचा काय मोबदला देईल? धडा उपदेश. बायबलपासून. स्तोत्रसंहिता. माझा वाटा आणि प्याला परमेश्वराकडूनच येतो. परमेश्वरा, तू माझा सांभाळ करतोस, तूच मला माझा वाटा देतोस. माझा वाटा फारच अद्भुत आहे, माझे वतन सुंदर आहे. मी परमेश्वराची स्तुती करतो कारण त्याने मला चांगले शिकवले, रात्रीच्या वेळी मला अगदी आतल्या गाभ्यातून आज्ञा मिळाल्या.
मी परमेश्वराला नेहमी माझ्या पुढे ठेवतो आणि मी त्याची उजवी बाजू कधीही सोडणार नाही. त्यामुळे माझे हृदय आणि माझा आत्मा आनंदित राहील, माझे शरीरही सुरक्षित असेल. का? कारण परमेश्वरा, तू माझ्या आत्म्याला मृत्युलोकात राहू देणार नाहीस. तुझ्याशी इमानदार असणाऱ्याला तू थडग्यात सडू देणार नाहीस. तू मला नीट कसे जगावे ते शिकवशील. परमेश्वरा, केवळ तुझ्या सान्निध्यात असणेही संपूर्ण समाधान देणारे असेल. तुझ्या उजव्या बाजूला राहण्याने कायमचे समाधान लाभेल. उत्पत्ती. याकोबाचा भाऊ एसाव सेईर नावाच्या देशात राहत होता. हा देश म्हणजे अदोमाचा डोंगराळ प्रांत होता. याकोबाने एसावाकडे निरोपे पाठवले. निरोपे याकोबाकडे मागे आले आणि म्हणाले, आम्ही आपला भाऊ एसाव याच्याकडे गेलो व त्यास भेटलो, तो आपणाला भेटावयास येत आहे. त्याच्याबरोबर चारशे माणसे आहेत. त्या निरोपामुळे याकोब घाबरला. आपल्या जवळच्या लोकांच्या त्याने दोन टोळ्या केल्या. तसेच शेरडे मेंढरे, गुरेढोरे आणि उंट गाढवे यांच्याही त्याने दोन टोळ्या केल्या. त्याने विचार केला, जर एसाव आला व त्याने एका टोळीचा नाश केला तर दुसरी टोळी पळून जाईल व वाचवली जाईल. याकोब म्हणाला, माझे वडील अब्राहाम, इसहाक यांच्या देवा, परमेश्वरा, तू मला माझ्या देशात व माझ्या कुटुंबात परत येण्यास सांगितलेस, तसेच तू माझे कल्याण करशील असेही तू म्हणालास. तू माझ्यावर दया केली आहेस आणि माझ्याकरिता अनेक चांगल्या गोष्टी केल्या आहेस हे मी जाणतो. मी पहिल्याच वेळी यार्देन नदी उतरून प्रवास केला तेव्हा माझ्याजवळ एका काठीशिवाय माझ्या मालकीचे काहीही नव्हते. परंतु आता माझ्या मालकीच्या, भरपूर वस्तूंच्या व माणसांच्या पूर्ण दोन टोळ्या आहेत. मी तुझी प्रार्थना करतो की कृपा करून तू माझा भाऊ एसाव याच्यापासून मला वाचव, मला त्याची भीती वाटते की तो येऊन आम्हा सर्वांस ठार मारील, मुलांच्या मातांनाही लेकरासकट तो मारून टाकील. त्या रात्री याकोब त्या ठिकाणी राहिला. त्याने एसावाला देणगी म्हणून देण्यासाठी काही गोष्टींची भेट तयार केली. नदी उतरून पलीकडे जाण्यात याकोब सर्वात शेवटी होता. परंतु नदी उतरून जाण्यापूर्वी तो अद्याप एकटाच असताना एक पुरुष आला व त्याने याकोबाशी झोंबी केली. सूर्य उगवेपर्यंत त्याने त्याच्याशी झोंबी केली. त्या माणसाने पाहिले की आपण याकोबावर मात करून त्याचा पराभव करू शकत नाही, म्हणून त्याने याकोबाच्या जांघेस स्पर्श केला तेव्हा याकोबाचा पाय जांघेच्या सांध्यातून निखळला. मग तो पुरुष याकोबास म्हणाला, आता मला जा. परंतु याकोब म्हणाला, तू मला आशीर्वाद दिलाच पाहिजेस, नाहीतर मी तुला जाऊ देणार नाही. तो पुरुष त्याला म्हणाला, तुझे नाव काय आहे? आणि याकोब म्हणाला, माझे नाव याकोब आहे. तेव्हा तो पुरुष म्हणाला, तुझे नाव याकोब असणार नाही. येथून पुढे तुझे नाव इस्राएल असेल. मी हे नाव तुला देत आहे कारण तू देवाशी व माणसांशी जंगी केली आहेस आणि तू हरला नाहीस तर जिंकलास. मग याकोबाने त्याला विचारले, कृपया तुझे नाव मला सांग. परंतु तो पुरुष म्हणाला, तू माझे नाव का विचारतोस? त्यावेळी तेथेच त्या पुरुषाने याकोबाला आशीर्वाद दिला. म्हणून याकोबाने त्या जागेचे नाव पनिएल ठेवले. याकोब म्हणाला, या ठिकाणी मी देवाला तोंडोतोंड पाहिले आहे, परंतु माझा जीव वाचवला गेला. उत्पत्ती. याकोबाने वर पाहिले आणि त्याला एसाव येताना दिसला, त्याच्याबरोबर चारशे माणसे होती. तेव्हा याकोबाने आपल्या कुटुंबाचे चार गट पाडले. लेआ व तिची मुले यांचा एक गट, राहेल व योसेफ यांचा आणखी एक गट, आणि त्याच्या दोन दासी व त्यांची आपली मुले यांचे वेगळे दोन गट होते. याकोब स्वतः एसावापुढे सामोरा गेला म्हणून एसावासमोर पुढे आलेला तोच पहिला होता. आपला भाऊ एसाव याला सामोरा जात असताना त्याने सात वेळा भूमीपर्यंत लोळून त्याला नमन केले. एसावाने जेव्हा याकोबाला पाहिले तेव्हा त्याला भेटण्यास तो धावत गेला आणि आपल्या बाहूंचा विळखा त्याच्या भोवती टाकून त्याने गळ्यात गळा घालून याकोबाला मिठी मारली. त्याचे चुंबन घेतले, आणि ते दोघे रडले. विलापगीत. परमेश्वराच्या प्रेम व दयेला अंत नाही. परमेश्वराची करुणा चिरंतन आहे. ती प्रत्येक दिवशी नवीन, ताजी असते. परमेश्वरा, तुझी विश्वासार्हता महान आहे. मी मनाशी म्हणतो, परमेश्वर माझा देव आहे. म्हणूनच मला आशा वाटेल. परमेश्वराची वाट पाहणाऱ्यांवर व त्याला शोधणाऱ्यांवर तो कृपा करतो. यशया. तहानलेल्यांनो, या आणि पाणी प्या. तुमच्याजवळ पैसा नसला तरी काळजी करू नका. या आणि पोटभर खा, प्या. अन्न आणि मद्य यासाठी पैसे पडणार नाहीत. जे खरोखरचे अन्न नाही त्यासाठी पैसे वाया का घालविता?
तुम्हाला ज्यापासून समाधान मिळत नाही असे काम तुम्ही का करता? माझे लक्षपूर्वक ऐका म्हणजे तुम्हाला चांगले अन्न मिळेल. तुमच्या जीवाला तृप्ती देणाऱ्या अन्नाचा आनंद तुम्हाला मिळेल. मी काय सांगतो ते लक्ष देऊन ऐका. म्हणजे तुम्ही जगाल. तुम्ही माझ्याकडे या. मी तुमच्याशी चिरकालासाठी करार करीन. हा करार मी दावीदबरोबर केलेल्या करारासारखा असेल. मी दावीदला वचन दिले होते की मी अखंड त्याच्यावर प्रेम करीन व त्याच्यावर विश्वास ठेवीन. तुम्ही त्या करारावर विश्वास ठेवू शकता. यशया. मला कोणत्या प्रकारचा दिवस अभिप्रेत आहे ते मी तुम्हाला सांगीन. तो दिवस लोकांच्या मुक्ततेचा असावा. त्या दिवशी लोकांची ओझी तुम्ही हलकी करावी, अडचणीत असलेल्या लोकांना त्यातून सोडवावे. त्यांच्या खांद्यावरची ओझी तुम्ही उतरवावी. भुकेलेल्यांना तुम्ही आपल्या घासातील घास द्यावा, बेघरांना शोधून तुमच्या घरात त्यांना आसरा द्यावा, उघड्या माणसाला तुम्ही तुमचे कपडे द्यावे अशी माझी इच्छा आहे. अशा लोकांना मदत करताना मागे पुढे पाहू नका. ती तुमच्यासारखीच माणसे आहेत. तुम्ही या केल्यात तर पहाटेच्या प्रकाशाप्रमाणे तुमचे भाग्य उजळेल. तुमच्या जखमा भरून येतील. तुमचा चांगुलपणा, देव, तुमच्या पुढे चालेल आणि परमेश्वराचे गौरव तुमच्या पाठीमागून येईल. भुकेलेल्यांची तुम्हाला दया यावी व त्यांना तुम्ही अन्न द्यावे. संकटात असलेल्यांना तुम्ही मदत करावी. त्यांच्या गरजा भागवाव्या. मग अंधकारातून तुमचे भाग्य चमकून उठेल. तुम्हाला कसलेही दुःख होणार नाही. मध्यान्हीच्या सूर्यप्रकाशाप्रमाणे तुमचे भाग्य तळपेल. परमेश्वर नेहमीच तुम्हाला मार्गदर्शन करील. ओसाड प्रदेशात तो तुमचा आत्मा तृप्त करील. तो तुमची हाडे मजबूत करील. भरपूर पाणी मिळणाऱ्या बागेप्रमाणे तुम्ही व्हाल. सतत वाहणाऱ्या झऱ्याप्रमाणे तुम्ही असाल. थेस्सलनीकाकरांस. आणि तुमचे सर्व मनुष्याण म्हणजे तुमचा आत्मा, जीव आणि शरीर प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनाच्या वेळी पूर्णपणे निर्दोष राखो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. देव आणि आत्मा एक आहेत, आणि हे कधीही मर्यादित मन किंवा मर्यादित शरीरात समाविष्ट नाही. आत्मा शाश्वत, दिव्य आहे. आत्मा, आत्मा याशिवाय दुसरे काहीही जीवन विकसित करू शकत नाही. कारण आत्मा इतर सर्वांपेक्षा अधिक आहे.
दैवी मन हा मनुष्याचा आत्मा आहे आणि मनुष्याला सर्व गोष्टींवर प्रभुत्व देतो. मनुष्याला भौतिक आधारापासून निर्माण केले गेले नाही किंवा भौतिक नियमांचे पालन करण्यास सांगितले गेले नाही जे आत्म्याने कधीही केले नाही. त्याचा प्रांत आध्यात्मिक नियमांमध्ये, मनाच्या उच्च कायद्यामध्ये आहे. मानवी विचाराने आत्मा या शब्दाच्या अर्थाची भेसळ केली आहे की आत्मा हा दुष्ट आणि चांगला बुद्धिमत्ता आहे, पदार्थात राहणारा आहे. आत्मा या शब्दाचा योग्य वापर नेहमी देव या शब्दाच्या जागी करून मिळवला जाऊ शकतो, जेथे विशिष्ट अर्थ आवश्यक आहे. इतर बाबतीत, अर्थ हा शब्द वापरा आणि तुमच्याकडे वैज्ञानिक अर्थ असेल. ख्रिश्चन विज्ञानात वापरल्याप्रमाणे, आत्मा हा आत्मा किंवा देवाचा समानार्थी शब्द आहे, परंतु विज्ञानाच्या बाहेर, आत्मा हा इंद्रिय, भौतिक संवेदनांसह एकसारखा आहे. योग्यरित्या समजले की, संवेदनशील भौतिक स्वरूप धारण करण्याऐवजी, मनुष्याला संवेदनाहीन शरीर आहे, आणि देव, मनुष्याचा आणि सर्व अस्तित्वाचा आत्मा, त्याच्या स्वतःच्या व्यक्तिमत्वात, सुसंवादात आणि अमरत्वात शाश्वत असल्याने, मनुष्यामध्ये हे गुण प्रदान करतो आणि कायम ठेवतो, मनाद्वारे काही फरक पडत नाही. मानवी मतांचे मनोरंजन करण्यासाठी आणि अस्तित्वाचे विज्ञान नाकारण्याचे एकमेव निमित्त म्हणजे आत्म्याबद्दलचे आपले नश्वर अज्ञान, अज्ञान जे केवळ दैवी विज्ञानाच्या समजुतीला प्राप्त होते, ज्याद्वारे आपण पृथ्वीवरील सत्याच्या राज्यात प्रवेश करतो आणि आत्मा आहे हे शिकतो. अनंत आणि सर्वोच्च. प्रकाश आणि अंधारापेक्षा आत्मा आणि पदार्थ एकत्र येत नाहीत. आत्मा प्रेरित कुलपिताने सत्याचा आवाज ऐकला आणि मनुष्य माणसाशी जसा जाणीवपूर्वक बोलतो तसे देवाशी बोलले. जेकब एकटा होता, त्रुटीशी लढत होता, जीवन, पदार्थ आणि बुद्धिमत्तेच्या नश्वर भावनांशी त्याच्या खोट्या सुख आणि वेदनांशी संघर्ष करत होता, जेव्हा एक देवदूत, सत्य आणि प्रेमाचा संदेश, त्याला प्रकट झाला आणि त्याने त्याला मारले. जोपर्यंत त्याने त्याची अवास्तवता पाहिली नाही तोपर्यंत त्याच्या चुकीची स्नायू किंवा शक्ती आणि सत्य त्याद्वारे समजल्यामुळे, त्याला दैवी विज्ञानाच्या या पेनिएलमध्ये आध्यात्मिक शक्ती दिली. मग आध्यात्मिक सुवार्तिक म्हणाला, मला जाऊ द्या, कारण दिवस उजाडला आहे.
म्हणजेच, सत्य आणि प्रेमाचा प्रकाश तुझ्यावर उगवतो. परंतु कुलपिता, त्याची चूक आणि मदतीची गरज ओळखून, त्याच्या स्वभावात परिवर्तन होईपर्यंत या तेजस्वी प्रकाशावरील आपली पकड सोडली नाही. जेकबला जेव्हा विचारण्यात आले, तुझे नाव काय आहे? त्याने लगेच उत्तर दिले. आणि नंतर त्याचे नाव बदलून इस्राएल ठेवण्यात आले, कारण राजपुत्र म्हणून तो विजयी झाला होता आणि देव आणि मनुष्यांसोबत सामर्थ्य होता. तेव्हा याकोबने त्याच्या सुटका करणाऱ्याला विचारले, मला सांग. तुझे नाव सांग. परंतु ही उपाधी रोखण्यात आली, कारण मेसेंजर हा एक भौतिक प्राणी नव्हता, तर मनुष्यावर दैवी प्रेमाचा एक निनावी, अविभाज्य संस्कार होता, ज्याने स्तोत्रकर्त्याच्या शब्दाचा वापर करून त्याचा आत्मा पुनर्संचयित केला, त्याला असण्याची आध्यात्मिक भावना दिली आणि त्याच्या भौतिक अर्थाला फटकारले. याकूबच्या संघर्षाचा परिणाम अशा प्रकारे दिसून आला. आत्म्याच्या आणि आध्यात्मिक सामर्थ्याच्या आकलनाने त्याने भौतिक त्रुटींवर विजय मिळवला होता. यामुळे माणूस बदलला. त्याला आता याकोब नाही, तर इस्राएल, देवाचा राजकुमार किंवा देवाचा सैनिक, ज्याने चांगली लढाई केली होती असे म्हटले गेले. तो त्या लोकांचा पिता बनणार होता, ज्यांनी भौतिक इंद्रियांवर आत्म्याच्या सामर्थ्याचे त्याच्या प्रात्यक्षिकाचे मनापासून प्रयत्न केले. आणि मशीहाने त्यांचे नाव बदलेपर्यंत पृथ्वीवरील ज्या मुलांनी त्याच्या उदाहरणाचे अनुसरण केले त्यांना इस्राएलची मुले म्हटले जावे. अहंकार हे मन आहे आणि फक्त एकच मन किंवा बुद्धी आहे हे समजणे, नश्वर इंद्रियच्या चुका नष्ट करण्यासाठी आणि अमर इंद्रिय सत्याचा पुरवठा करण्यासाठी एकाच वेळी सुरू होते. ही समज शरीराला सुसंवादी बनवते, हे नसा, हाडे, मेंदू इत्यादींना स्वामी ऐवजी नोकर बनवते. जर मनुष्य दैवी मनाच्या नियमाने शासित असेल तर त्याचे शरीर सार्वकालिक जीवन आणि सत्य आणि प्रेमाच्या अधीन आहे. मनुष्याची देवाची प्रतिमा आणि समानता, द्रव्य आणि आत्मा, दोन्ही चांगले आणि वाईट असे समजणे ही मनुष्यांची मोठी चूक आहे. आत्म्याकडे मानवजातीला आशीर्वाद देण्यासाठी असीम संसाधने आहेत आणि आत्म्यामध्ये शोधल्यास आनंद अधिक सहजतेने प्राप्त होईल आणि आपल्या पाळण्यात अधिक सुरक्षित असेल. केवळ उच्च उपभोगांनीच अमर माणसाची लालसा पूर्ण होऊ शकते. वैयक्तिक अर्थाच्या मर्यादेत आपण आनंदाची परिसीमा करू शकत नाही. इंद्रियांना खरा आनंद मिळत नाही.
मानवी स्नेहातील चांगुलपणाचा वाईटावर आणि आध्यात्मिक प्राण्यांवर चढता असला पाहिजे, अन्यथा आनंद कधीही जिंकला जाणार नाही. मनुष्याचा उच्च स्वभाव खालच्या लोकांवर चालत नाही. जर असे असेल तर शहाणपणाचा क्रम उलट होईल. जीवनाबद्दलचे आपले खोटे विचार शाश्वत सुसंवाद लपवतात आणि ज्या आजारांची आपण तक्रार करतो ते निर्माण करतात. कारण नश्वर भौतिक नियमांवर विश्वास ठेवतात आणि मनाचे विज्ञान नाकारतात, यामुळे भौतिकता प्रथम बनत नाही आणि आत्म्याचा श्रेष्ठ नियम टिकत नाही. सूर्योदय पाहताना असे आढळून येते की पृथ्वी गतिमान आहे आणि सूर्य विश्रांतीवर आहे असे मानण्याच्या इंद्रियांसमोरील पुराव्याच्या विरुद्ध आहे. जसं खगोलशास्त्र सूर्यमालेच्या हालचालींबद्दलची मानवी धारणा उलट करते, त्याचप्रमाणे ख्रिश्चन विज्ञान आत्मा आणि शरीराचा दिसणारा संबंध उलटवून शरीराला मनाची उपनदी बनवते. अशाप्रकारे ते मनुष्याबरोबर आहे, जो शांत मनाचा नम्र सेवक आहे, जरी तो मर्यादित अर्थाने दिसतो. परंतु आपण हे कबूल करतो की आत्मा शरीरात आहे किंवा पदार्थात मन आहे आणि मनुष्य बुद्धिमत्तेत सामील आहे हे आपण कबूल करू शकत नाही. आत्मा, किंवा आत्मा, देव आहे, अपरिवर्तनीय आणि शाश्वत, आणि माणूस सहअस्तित्वात राहतो आणि आत्मा, देव प्रतिबिंबित करतो, कारण मनुष्य देवाची प्रतिमा आहे. मानवी विचार एका टप्प्यापासून दुस-या टप्प्यात जाणीवपूर्वक वेदना आणि वेदनाहीनता, दुःख आणि आनंद, भीतीपासून आशेपर्यंत आणि विश्वासापासून समजून घेण्यापर्यंत, दृश्यमान प्रकटीकरण शेवटी भौतिक अर्थाने नव्हे तर आत्म्याद्वारे नियंत्रित केले जाईल. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे.
हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदार पूर्णविराम हलत्या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.